महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना आणि मुंबईतील खास करून मराठी माणसांचे जाहीर अभिनंदन. मराठीवर प्रेम करणारे आणि या महाराष्ट्रावर प्रेम करणारे मराठी बांधव यांचे जाहीर अभिनंदन मी करतो एक मराठी माणूस म्हणून. शिवसेना, मनसे आणि महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या जे, जे काय पक्ष असतील, जे काय संघटना असतील, त्या सर्व पक्षाचे, सर्व संघटनाचे, सर्व साहित्यिक असतील, लेखक असतील, या सर्वांचे मी जाहीर अभिनंदन करतो. कारण काल आपल्या मराठी माणसाचा विजय झालेला आहे. मराठी माणसांपुढे दिल्लीला झुकावं लागतं ही प्रचिती काल आलेली आहे. आणि दिल्लीश्वराच्या आदेशाने काल देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतलेला आहे. एकनाथ शिंदेना, अजित पवार यांनी आणि फडणवीस यांनी मराठी माणसाला घाबरून, मराठी माणसाची एकी पाहून आणि खास करून राजसाहेब, उद्धव साहेब या दोन दिग्गज नेत्यांना घाबरून हिंदी सक्तीचा निर्णय जो आहे तो माघारी घेतलेला आहे. जे या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिकांची दादागिरी वाढणार होती किंवा हिंदी भाषेची दादागिरी वाढणार होती ती मराठी माणसाने हाणून पाडलेली आहे. त्याबद्दल तमाम मराठी माणसांना मी जाहीर त्यांचे मी अभिनंदन करतो. दोन ठाकरे एक येणार होते पाच तारखेला आणि पाच तारखेला तमाम महाराष्ट्रातील मराठी माणूस मुंबईतील त्या मोर्चामध्ये सामील होणार होता. परंतु पाच तारखेच्या आत या सत्ताधाऱ्यांची इतभर फाटली, इतभर म्हणण्यापेक्षा हातभर फाटली. आता किती फाटली, काय फाटली त्याचा मो-, मोजमाप करावं लागेल की ज्यावेळेस मराठी माणूस एक होतो त्यावेळेस यांच्या दिल्लीत बसलेल्या बापांना सुद्धा झुकावं लागतं. ही प्रचिती काल आलेली आहे आणि त्यामुळंच या सरकारने मराठी माणसासमोर गुडघे टेकलेले आहेत. हा मराठी माणसाचा पहिला विजय आहे. आणि खास करून शिवसेना आणि मनसे एकत्र येणार म्हणून ज्या लोकांची काल फाटलेली आहे त्यांची अवस्था बघून काल आम्हाला मराठी माणसांना आनंद होत होता. पाच तारखेला या महाराष्ट्रातील मराठी माणूस एक होईल, शिवसेना मनसे एक होईल या भीतीने काल त्यांनी निर्णय दिलेला आहे, घाबरून निर्णय दिलेला आहे. ही अशीच मराठी माणसाची एकी कायम ठेवली पाहिजे.
उद्धव साहेब राजसाहेब एक होऊ नये म्हणून सुद्धा हा निर्णय दिला गेलेला आहे. परंतु त्या सरकारला सांगतो, या सरकारमध्ये बसलेल्या तिन्ही एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील आणि अजित पवार असतील, या तिघांना मी सांगू शकतो की तुम्ही जरी हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द केला, राजसाहेब उद्धव साहेब एक होणार होते, ते काय तुम्ही निर्णय रद्द जरी केला असेल तरी सुद्धा पाच तारखेला राजसाहेब आणि उद्धव साहेब तुम्हाला एकत्र दिसतील. तुम्हाला ज्या गोष्टी नको होत्या त्याच गोष्टी घडणार आहेत पाच तारखेला. तुम्ही काही जरी केलं, दोन भावामध्ये फूट जरी पाडण्याचा प्रयत्न केला तरी तुमचा हा डाव यशस्वी होणार नाही. दोन मराठी मन, दोन भाऊ जर एकत्र येत असतील तर तुमच्या पोटात का दुखतंय? एकनाथ शिंदेच्या पोटात का दुखतंय एवढं? देवेंद्र फडणवीसच्या पोटात का दुखतंय? दो, दोन भाऊ जर एकत्र येत असतील तर येऊ द्या ना. तुम्ही भ्रष्टाचारी लोकांना तुमच्या पार्टीमध्ये जर सामील करून घेत असाल, इकडे अजित पवारला तुम्ही सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणता, एकनाथ शिंदेला समृद्धी महामार्गामध्ये भ्रष्टाचार केला म्हणता, त्या लोकांना तुम्ही जवळ करून घेता. मग जर दोन भाऊ एकत्र आले तर काय तुम्हाला फरक पडणार आहे? काय तुम्हाला तुम्हाला काय टोचतंय का? तुमच्या अंगाला काय भोकं पडणार आहेत का? कशामुळे तुम्हाला एवढा वेदना होतात, एवढं दुखतंय तुमचं? दोन भाऊ एकत्र येणार आणि भविष्यामध्ये या दोघांची युती होणार, आणि ती युती होऊ नये म्हणून तुम्ही जो काय काल शाळा बनवलेली आहे ती तमाम महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, तमाम मराठी माणसाने पाहिलेलं आहे. तुम्ही कोणाला कसं घाबरलात? दोन ठाकरे म्हणजे ठाकरे ब्रँडला तुम्ही घाबरलात हे लक्षात ठेवा. आणि घाबरावं लागतंय. ज्या ठाकरेंना तुम्ही संपवण्याचा प्रयत्न केलात, ज्या पक्षाचे तुम्ही काय म्हणला, तुमचा एक आमदार म्हणला शिवसेनेचे काय उद्धव साहेबाचे वीस आमदार, राजसाहेबाचे शून्य आमदार, दोघं एक होऊन आम्हाला काय फरक पडत नाही, आमचे दोनशे पस्तीस आहेत. तो दीड दीड फुटा सुद्धा बोलला होता मध्यंतरी. त्या दीड फुट्याला सांगतो, अरे दीड फुट्या, तुझे दोनशे पस्तीस आमदार असूनही हिंदी सक्तीचा निर्णय तुम्हाला मागे घ्यावा लागला. आमचे वीस आमदार असूनही आमचे वीस आमदार वाघासारखे आहेत, राजसाहेबाचे एक सुद्धा आमदार नाही, तरी सुद्धा तुम्ही ठाकरे नावाला एवढं घाबरलात. ठाकरे नावाला घाबरून तुम्ही तुमचा निर्णय रद्द केलात, म्हणून ठाकरे या नावाला घाबरून तुमची फाटते आहे हे लक्षात घ्या. ज्या ठाकरेच्या जीवावर तुम्ही मोठे झालात ना, हे जे काय राजकारणी दिसतात आपल्याला मंत्री संत्री लोक, हे सगळे ठाकरेच्या जीवावर मोठे झालेली अवलाद आहे. या मंत्रिमंडळातील अर्ध मंत्रिमंडळ हे ठाकरेच्या जीवावर वाढलेलं आहे.
ठाकरेपासून निर्माण झालेली ही लोक आहेत आणि आज ठाकरेला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने, शिवसैनिकाने, मनसैनिकाने, खास करून मराठी माणसाने एकत्र येऊन रस्त्यावर येऊन या सरकारला दाखवलं की होय, आम्ही दिल्ली समोर कधी झुकणार नाही, आम्ही ठाकरेच्या बाजूने भक्कम उभा आहोत, हे दाखवून दिले. म्हणून आमदार खासदारावर कधी ताकद नसते कुठल्या पक्षाची. पक्षाची ताकद ही ते संघटनेवर असते आणि त्या संघटनेमध्ये काम करणारे जे पदाधिकारी असतात, अगर कार्यकर्ता असतात, त्या कार्यकर्त्यावर त्यांचा पक्ष अवलंबून असतो. जशी आमची शिवसेना ही तळागाळातील शिवसैनिकावर अवलंबून आहे, कुठल्या आमदार खासदारावर अवलंबून नाही. तळागाळातील सामान्य शिवसैनिकावर ही शिवसेना टिकून आहे. म्हणून तर आज भारतीय जनता पार्टी सारखा देशातला जगातला नंबर एक असलेला पक्ष शिवसेनेला घाबरतो का? तर त्या शिवसेनेचे जे शिवसैनिक आहेत शिवसेनेमधील, ते शिवसैनिक आक्रमक वाघासारखे आहेत, म्हणून तर यांना घाबरावं लागतंय. मराठी माणसाला घाबरावं लागतंय, मनसेला घाबरावं लागतंय. त्यामुळं तुम्ही जो घाबरून निर्णय घेतलेला आहे, ही अशीच भीती कायम ठेवा तुमच्या मनामध्ये. भविष्यामध्ये असेच आंदोलन होणार आहेत, असेच मोर्चे निघणार आहेत. ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्राच्या अस्मितेवर कोण घाव घालेल त्या त्यावेळेस ही दोन भाऊ एकत्र येणार म्हणजे येणार. तुम्हाला घाबरून तो निर्णय रद्द करायला आम्ही भाग पाडणार मराठी माणूस म्हणून, लक्षात ठेवा. त्यामुळे मराठी माणसाला कधी कमजोर समजू नका. तुमच्याकडे जरी सत्ता असेल, पॉवर असेल, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, आमच्याकडे स्वाभिमानी मर्द मराठी माणूस आहे. कष्ट करणारा, कष्ट करून जगणारा खरा मराठी माणूस, सामान्य कार्यकर्ता आमच्या सोबत आहे. त्यामुळे आम्हाला कुठल्या आमदार खासदाराची गरज लागत नाही. ज्यावेळेस आम्ही रस्त्यावर येतो ना, रस्त्यावर उतरतो, त्यावेळेस सरकारला सुद्धा आमच्या समोर झुकावं लागतंय, हे मराठी माणसानं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस असेल अगर एकनाथ शिंदे असतील, येणाऱ्या काळामध्ये यांना मराठी माणूस यांची राजकारणाला यांची जी काय कुवत आहे ते कुवत दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र.